मित्रांनो, पूर्वी केंद्र सरकारने 3 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु परत एकदा नव्याने एक आदेश काढून त्यामध्ये व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे आदेश दिले होते. यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर मोठा कर्जाचा आर्थिक बोजा लादणार होता. यातच जिल्हा बँकेने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय काय आहे, ती बँक कोणती आहे आणि तो जिल्हा कोणता आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामध्ये जळगाव जिल्हा बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर जळगाव बँकेने 3 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे कर्जाचे व्याज हे माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे 1,90,000 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो 1,90,000 शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले होते. त्यामध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख किंवा 3 लाखापर्यंतचे हे कर्ज घेतलेले होते त्यांनी. तर त्यामध्ये जवळपास 72 कोटी रुपयांचा आर्थिक दिलासा या शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे 72 कोटी रुपयाचा निधी मंजूर बँकेकडून होणार असल्याचे संकेत आहेत. त्यामध्ये पात्रता काय असणार आहे, ते कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात जवळपास 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतलेले आहे, म्हणजे 2023-24च्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी 3 लाखापर्यंतचे पीक कर्ज घेतले होते असे शेतकरी यामध्ये पात्र ठरणार आहेत. त्यानंतर थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा 1 रुपयासुद्धा फेडलेला नाही किंवा व्याजसुद्धा फेडलेलं नाही अशा शेतकऱ्यांना याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशी होती ही माहिती. जिल्हा बँकेकडून एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.